शाळेच्या आणि ऑफिसच्या डब्यासाठी आपण महिन्याच्या 30 भाज्या ही सिरीज इथे चालू केलेली आहे. पहिल्या भागामध्ये आज आपण आठवड्याच्या 8 भाज्या इथे बघणार आहे. त्यासाठी कडधान्य आणि पालेभाज्याच्या एकत्र भाज्या आपण यामध्ये बघणार आहे. तर इथे मी सगळ्यात पहिल्या दिवसाची भाजी मी काळ्या घेवड्यांची बनवून घेते. त्यासाठी रात्रीच काळे घेवडे भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शिजवायला लावताना स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून कुकरला शिजवून घ्यायचं. शिजून घेतल्याच्या नंतर ना वरचं जे काळं पाणी असतं ते टाकून द्यायचं. छान असे आपले घेवडे शिजले गेलेले. आता आपण तडका देऊन घेणार आहे. एक पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालून त्यामध्ये तुम्हाला जितका शक्य होईल तेवढा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. तेलामध्ये कांदा चांगला लालसर असा आपल्याला शिजून घ्यायचा आणि त्यानंतर ना टोमॅटो यामध्ये घालायचा. टोमॅटोसुद्धा तुम्हाला खूप बारीक चिरून घ्यायचा किंवा तुम्ही यामध्ये ग्रेव्ही करून घातली तरी चालेल. 1 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो बरोबर 1 चमचा मीठ घातलं की टोमॅटो पटकन शिजला जातो. मसाल्यांमध्ये आपण इथे हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो आपला मिक्स मसाला असतो तो मिक्स मसाला यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर ना मसाल्यामध्ये थोडंसं पळीभर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हलवून आपल्याला झाकण ठेवायचं. तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे कांदा टोमॅटोची चांगली अशी ग्रेव्ही तयार होते. चमच्याने परत एकदा आपल्याला मसाला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना शिजून घेतलेले काळे घेवडे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता कडधान्य जे असतात त्याची भाजी जी असते ती फार सुकी बनवायची नाही, कारण गार झाल्याच्या नंतरनं ती पूर्ण कोरडी बनली जाते, कारण ती उग्र असल्यामुळे कडधान्ये पाणी पटकन असं सोकून घेतं आणि त्यातला जो ओलसरपणा असतो तो पूर्ण कमी होतो. म्हणून थोडंसं पाणी ठेवायचं. कोणत्याही कडधान्यांची भाजी असून द्या, थोडीशी ती ओलसर ठेवायची, म्हणजे चपातीबरोबर खायला खूप छान लागते. तर अगदी 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. घेवडे शक्यतो उग्र असतात, गार झाले की पाणी शोषून घेतं, त्यामुळे मी थोडीशी तिला लपथपी ठेवलेली. तुम्ही यापेक्षा थोडीशी सुकी पण करू शकता, तुम्हाला आवडेल तशी. आता ही झाली आपली पहिल्या दिवसाची भाजी. आता आपण दुसऱ्या दिवसासाठी, आठवड्याच्या दुसऱ्या दिवसासाठी आपण भाजी बनवतोय. तर इथे मी चवळी रात्रीची भिजत घातली होती, स्वच्छ धुवून घ्यायची. चवळीसुद्धा शिजवताना आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून व्यवस्थित खालीवर करून घ्यायची आणि अगदी 4-5 शिट्ट्या करून आपल्याला कुकरला ती शिजवून घ्यायची. चवळी आपण शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत आपण इथे तडका देऊन घेणार आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं आहे. कढई पहिलीच तापायला ठेवली होती. तेल घातलं की तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये खडा मसाला घालायचा. आता चवळीची भाजी बनवताना शक्यतो मी मोहरी वापरत नाही आहे, पण तुम्हाला जर वापरायची असेल तर थोडीशी मोहरी तुम्ही घालू शकता किंवा असा खडा मसाला घालायचा आणि कांदा घालून घ्यायचा. आता जितका इथे सुद्धा कोणतीही भाजी असू दे कडधान्याची, कांदा टोमॅटो जो आहे ना तो तुम्हाला बारीकच चिरून घ्यायचा. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा तेलामध्ये आणि नंतर ना आपण जे सुक्या भाजीसाठी पहिले जे मसाले वापरले तेच मसाले मी इथे वापरून घेतलेले आणि मीठ घालून घ्यायचं. आता मी इथे यामध्ये टोमॅटो घातलेला नाही आहे, पण तुम्ही इथे टोमॅटो घालू शकता. अर्ध्या ग्लासभर मी पाणी घातलेले, व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून हाही मसाला तेल सुटेपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा. मसाला शिजवून झाला की परत एकदा चांगला हलवून घ्यायचा, थोडासा चांगला हलवायचा आणि सगळ्यात शेवटी 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्यानंतरनं शिजवून घेतलेली चवळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता मीठ वगैरे आपण सगळं घातलेलं आहे. इथंसुद्धा आपल्याला चवळी थोडीशी ओलसर ठेवायची आहे, पूर्ण सुकी किंवा कोरडी अजिबात करायची नाही आहे. तर हलवून घेतल्याच्या नंतरनं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं चवळी आपल्याला वाफेवरती इथे शिजवून घ्यायची. पहिली शिजवून घेतलेली असते, पण मसाल्यामध्ये आपल्याला चांगली कडधान्ये शिजवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता ही झाली आपली लपथपीत अशी चवळीची भाजी. कडधान्ये कोणतेही असो, थोडीशी अशी पातळ ठेवायची किंवा तुम्हाला अजून थोडी ती सुकी पाहिजे नसेल तर पाणी आटवून घ्यायचं. हे झाली आपली दुसरी भाजी. आता आपण तिसरी भाजी बनवते. आठवड्याच्या तिसऱ्या दिवसाची भाजी बनवते. तर मी इथे भेंडी घेतलेली आहे. भेंडी रात्रीची चांगली धुवून अशी कोरड्या कपड्यावरती किंवा किचन वट्यावरती टाकून ठेवायची, कढीपत्ता वगैरे, म्हणजे त्याचं पाणी जे असतं रात्रीचं ते सगळं सुकलं जातं आणि मग भेंडी आपली चिकट अजिबात होत नाही. तर भेंडी मागचा आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा, मध्ये अशी सुरीने चीर द्यायची आणि या पद्धतीने भेंडी आपल्याला चिरवून घ्यायची. तर ही झाली आपली भेंडी चिरून झालेली आहे. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला तडक्यासाठी. कढईमध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घालायचं, जिरी मोहरी घालून घ्यायचं, कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आहे, हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि नंतरनं चिरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालून तेलामध्येच आपल्याला भेंडी चांगली शिजवून घ्यायची आणि त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, भेंडीचा जो कलर आहे तो हिरवागार राहतो आणि भेंडी पटकन शिजली जाते. आता मसाले घालायच्या अगोदर तेलामध्येच भेंडी चांगली शिजवून घ्यायची आणि मग मसाले घालायचे. अगोदर जर तुम्ही मसाले घातले तर भेंडी शिजण्या अगोदरच मसाले करपले जातात, मग भाजी कडवट लागते. तसं करायचं नाही, तर पहिली भेंडी तेलामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आणि नंतर मसाला आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता शेंगदाण्याचा कूट घालताना शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे, त्याचा चांगला बारीक कूट बनवायचा आणि मग हा कूट घालून व्यवस्थित भेंडी हलवून घ्यायची. तर बघू शकता अजिबात चिकट न होता आपली ही मसाला भेंडी बनवून तयार झालेली. ही झाली आपली तिसऱ्या दिवसाची आठवड्याची भेंडी भाजी बनवून. आता त्यानंतर ना आठवड्याच्या चौथ्या दिवसाची आपण भाजी बनवतोय. तर इथे मी घेतलेले आहे एक वांग, टोमॅटो घेतलेले आहे आणि 4-5 वांगी घेतलेली आहे. पाठीमागचा जो भाग असतो बुडाचा दांड्यांचा तो मी इथे काढून घेतलेला आहे आणि त्यानंतरनं वांगी आपल्याला अशी चिरवून घ्यायची आणि नंतरनं एक टोमॅटोसुद्धा मी घेतलेला आहे, तोसुद्धा या पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचा. 2-3 लसूण पाकळ्या घालायच्या आहे, 2-3 हिरव्या मिरच्या अशा आपल्याला तोडून घालायच्या आहे आणि त्यानंतरनं आपल्याला गॅसवरती असं तेल न घालताच पहिलं आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचे आणि नंतरनं आपल्याला त्यामध्ये तेल घालायचं. आता इथे मी 2 पळ्या तेल आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि वांग, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, लसूण आपल्याला तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं, आदनमधनं हलवत राहायचं. तर हे झाले आपले टोमॅटो आणि वांगी आपण चांगली शिजवून घेतलेली आहे. नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित मसाले घालायचे आणि वांगी आपल्याला मॅचरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे. आता मसाले जे आपण पहिल्या भाजीला घातले तेच मसाले इथपर्यंत मी सगळ्या भाज्यांना घालत आले. फक्त तुमच्या अंदाजानुसार तुम्ही हे मसाल्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. मॅचरच्या साहाय्याने आपण हा ठेचा बनवून घेतलेला आहे. नंतर आपल्याला एकदम बारीक कांदा चिरायचा, कोथिंबीर घालायची आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. हे झालं आपलं वांग्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे कांदा कच्चा घातलेला आहे, तुम्ही कांदा नाही घातला तरी चालेल किंवा तेलामध्ये तुम्ही कांदा परतून घातला यामध्ये तरी चालेल, पण कच्चा कांदा आणि लिंबू घातल्यामुळे हे वांग्याची जी चटणी आपली ठेचा तो खायला खूप छान लागतो. तर ही झाली आपली चौथ्या दिवसाची भाजी बनवून तयार झालेली. आता आपण आठवड्याच्या पाचव्या दिवसाची भाजी पाचवी बनवून घेणार आहे. गवार घेतलेली आहे, व्यवस्थित गवार अशी जरासा मोठी मी खुडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची. पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, भरपूर लसूण टेचून घालायचा आहे, 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालायच्या. तेलामध्ये आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचं. हळद, हिंग, धने पावडर, कोथिंबीर तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गवार घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये जास्त घालायचं आहे. थोडीशी गवार खारट लागली तरी खूप खायला छान लागते. आणि झाकण ठेवून आपल्याला वाफेवरती गवार इथे चांगली शिजवून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपण इथे लसुणी खारी गवार बनवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मात्र आपण मसाले अजिबात वापरलेले नाही. तर ही झाली पाचव्या दिवसाची आपली पाचवी भाजी बनवून तयार. आता आपण सहाव्या दिवसाची सहावी भाजी बनवते, ती पावट्याची बनवून घेतोय. तर इथे पावटा खुडून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि जे मसाले आपण वापरले होते ना ते सगळे मसाले आपण यामध्ये घालणार आहे. तर पळीभर तेल घातलेले आहे, जिरी मोहरी घालून आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा. नंतरनं टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो घातला की त्यामध्ये मीठ आवर्जून घालायचं. तुमच्या लक्षात आलं असेल, जेवढ्या पण मी भाज्या आत्ता बनवत आलेले त्या सगळ्यांमध्ये कांदा टोमॅटो परतताना आपण मीठ घातलेलं आहे. नंतरनं आपण पावट्याच्या शेंगा यामध्ये घालायच्या, त्यासुद्धा तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आणि नंतरनं दाखवलेले जे मसाले किंवा तुम्ही जे मसाले नेहमी वापरता ते मसाले यामध्ये थोडे थोडे घालून घ्यायचे. व्यवस्थित पावटा हलवून घ्यायचा. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पाणी घातलं की भाजी व्यवस्थित खालीवर करून मिक्स करायची. झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवरती 10 मिनटं शिजवून घ्यायची. शेंगा कवळ्या असल्यामुळे पटकन शिजल्या जातात. थोडीशी तिला ओलसर ठेवायची आहे, जास्त कोरडी करायची नाही. तर ही झाली आपली पावट्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार झालेली. सहाव्या दिवसाची आपली ही सहावी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण आठवड्याच्या सातव्या दिवसाची सातवी भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. तर सातवी भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे शापूची भाजी घेतलेली आहे. शक्यतो शापूची भाजी बनवताना कोणताही मसाला वापरायचा नाही, फक्त लसूण आणि हिरव्या मिरच्या भरपूर टेचून त्यामध्ये घालायच्या, लसूण टेचून भरपूर घालायचा आणि मुगाची डाळ यामध्ये घालायची. शापूची भाजी खूप छान लागते. शापूची भाजी व्यवस्थित निवडून रात्रीचीच ठेवली होती, त्यानंतर सकाळी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. त्यानंतर डाळसुद्धा रात्रीची भिजत घालायची, म्हणजे सकाळपर्यंत डाळ चांगली भिजली जाते. तेल घालायचं, जिरे घालायची, त्यानंतर लसूण घालायचा, हिरवी मिरची घालायची, परतून घ्यायचं. डाळसुद्धा निथळून तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर आपल्याला शापूची भाजी घालायची, मीठ घालायचं, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि 5 मिनटामध्ये आपली भाजी शिजली जाते. त्यानंतर झाकण काढलं की परत आपल्याला 2-3 मिनटं झाकण न ठेवताच ती आपल्याला कोरडी करून घ्यायची. शापूची माझी भाजी मात्र पूर्ण कोरडी करून घ्यायची आणि तेल थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे भाजी कोरडी अजिबात होत नाही. तर इथे बघू शकता छान हिरवीगार अशी मुगाची डाळ घालून आपली शापूची भाजी बनवून तयार झालेली. ही झाली आपली 7व्या दिवसाची आपली 7वी भाजी बनवून तयार झालेली आहे. आठवड्याच्या 8व्या दिवसाची भाजी आपण इथे बघतोय. तर 8व्या दिवसाच्या भाजीसाठी आपण इथे फरसबी किंवा भेंडी हे तुम्ही बटाटा घालून वापरू शकता. तर इथे मी बटाटा घेतलेला आहे. बटाटाची साल जी असते ती आपल्याला काढून घ्यायची आणि अशा छोट्या छोट्या आपल्याला फोडी इथे करून घ्यायच्या या पद्धतीने. आणि नंतर चांगलं पाणी घालायचं आणि बटाटा चांगला धुवून घ्यायचा. अगोदर पण मी धुवून घेतला होता. धुवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बटाटा पाण्यामध्ये घालून ठेवा. भेंडी तुम्ही या पद्धतीने अशी आपल्याला चिरून घ्यायची. आता इथे भेंडी जरासा अशी मोठी चिरून घ्यायची आहे, जास्त बारीक चिरू नका. अगदी मी 10-15 भेंड्या इथे घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडे तेवढ्या शिल्लक असेल तर भेंडीची भाजी कशी बनवायची, बटाटा भेंडी, तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण आपल्याला असा मोठा मोठा जरासा चिरून घ्यायचा, कारण बटाटा आणि भेंडी बनवताना शक्यतो टोमॅटो आपल्याला जास्त गाळ होईपर्यंत शिजवायचा नसतो. इथे मी घेतलेला बटाटा कोरडा करायला ठेवलेला आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची आणि मग बटाटा आपल्याला यामध्ये घालून तेलामध्येच बटाटा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा. आता इथे आपल्याला भेंडी लगेच नाही घालायची, तर तेलामध्ये बटाटा चांगला आपल्याला फ्राय करून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला त्यामध्ये मग आपल्याला भेंडी घालायची. अगोदर भेंडी घालू नका, नाहीतर बटाटा आणि भेंडी एकत्र घातल्यामुळे पटकन ती शिजली जाते. त्यानंतर ना एक कांदा चिरून घेतलेला आहे, कांदासुद्धा परतून घ्यायचा. सगळ्यात शेवटी टोमॅटो घातलेले आहे. मग टोमॅटो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि मग आपल्याला यामध्ये भेंडी घालायची. आता तुमच्या लक्षात आलं असेल अजून मी मसाले घातलेले नाही आहे. कधी कधी काय होतं, काही भाज्या बनवताना आपल्याला मसाले सगळ्यात शेवटी वापरायचे असतात. जर ते अगोदर वापरले तर काय होतं, मसाले आपण ते पाणी न घातल्यामुळे मसाले करपण्याची, जळण्याची शक्यता खूप असते. अशा वेळेस आपल्याला काही भाज्या आपण अशा बनवत असतो ज्याला मसाले आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचे असतात. आता इथे भेंडीसुद्धा आपण चांगली तेलामध्ये परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचे आहे मसाले. आता मसाले घालताना जे मसाले आपण पहिल्या भाजीला घातले होते तेच मसाले मी सगळ्या भाज्यांना थोडे थोडे वापरलेले. पहिल्या भाजीला मी काय मसाले घातलेले त्याचे नावंसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे, त्यामुळे पुढं मी इथे नावं सांगत नाही आहे. शक्यतो भेंडीची भाजी बनवताना जर तुमच्या कोणती चिकट होत असेल तर थोडीशी आमचूर पावडर त्यामध्ये घालायची, म्हणजे भेंडीची भाजी चिकट अजिबात होत नाही. भाज्या घालून घेतल्या, मीठ घातलं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि तुम्हाला असं वाटलं की थोडंसं कच्चं आहे तर तुम्ही काय करू शकता, इथे थोडंसं झाकण ठेवू शकता आणि झाकण ठेवून अगदी 5 मिनटं तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर ही झाली आपली बटाटा भेंडी बनवून तयार. मसालेदार अशी आपण इथे बटाटा भेंडी बनवून घेतलेली आहे. तर ही झाली आपल्या 8व्या दिवसाची 8वी भाजी आणि आता आपण बघतोय 9वी भाजी. महिन्याच्या आपण 30 भाज्या बघतोय, त्यामुळे मी ह्या 2 भाज्या ज्या असतात एक्स्ट्रा दाखवलेल्या आहे, कारण तुमच्याकडे जर त्या आपण बनवलेल्या भाज्यांपैकी भाज्या नसेल आणि ह्या 2 भाज्या असेल तर तुम्ही ह्या एक्स्ट्रा बनवू शकता, म्हणून मी इथे 2 एक्स्ट्रा भाज्या दाखवलेल्या. फरसबी घेतलेली आहे, अशी बारीक चिरून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना आपल्याला तडका द्यायचा आहे. पळीभर तेल, जिरी मोहरी घातली आहे. चिरलेला कांदा यामध्ये घालून तेलामध्ये कांदा चांगला परतवून घ्यायचा आणि त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतत असताना मीठ मात्र आवर्जून घालायचं आणि नंतर ना मसाले घालून घ्यायचे. तेच मसाले जे आपण पहिल्या भाजीला वापरलेले ते मसाले इथे मी थोडे थोडे घालून घेतलेले आणि त्यानंतर ना कोथिंबीर आपल्याला इथे घालून घ्यायची आहे, मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पाणी घालून ही भाजी तेल सुटेपर्यंत चांगली आपल्याला परतून घ्यायची. आता पहिल्या भाजीपासून तर शेवटच्या भाजीपर्यंत एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, मसाले तेच वापरलेले. मसाले घातले की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलवून झाकण ठेवून मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आणि मग भाज्या त्यामध्ये घातलेल्या. ही टीप जर तुम्ही वापरली तर तुमच्या भाजीला अगदी कमी तेलामध्ये सुद्धा खूप तेल घातले असं तुमच्या भाजीला वाटेल आणि चवसुद्धा खूप छान येईल. फरसबी घातले, पाणी घातलेले, 10 मिनटं झाकण ठेवून आपल्याला फरसबी शिजवून घ्यायची आहे. आता ही फरसबी करताना मात्र आपल्याला ती जास्त पातळ ठेवायची नाही, कारण फरसबी पहिलीच पानचट असते, पाणी खूप असतं त्यामध्ये आणि त्यामुळे ती पानचट लागू शकते. त्यामुळे सगळ्या शेवटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि पूर्ण आपल्याला अशी ती जरासा सुकी बनवून घ्यायची. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे फरसबीची भाजी इथे बनवून घेतलेली. तर ही झाली नववी भाजी बनवून तयार झालेली आहे. आठवड्याचे काही दिवस 28 असतात महिन्याचे किंवा काही दिवस 30-31 असतात. तर अशा पद्धतीने आपण इथे आठवड्याच्या 8 भाज्या इथे बनवून घेतलेल्या आहे. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर नक्की.